अहो, जर तुम्हाला एवढंच प्रेम असतं ना, वंशावळी आणि माझं रक्त आणि तुमचं रक्त आणि मी भाऊ आणि तुम्ही भाऊ, तर मग हा पक्ष त्या भावा काकाच्या हातातनं काढला नसता आणि सांगितलं असतं मी तुमच्या भावाचा मुलगा आहे साहेब, हा पक्ष तुमच्याकडे ठेवा, निशाणी तुमच्याकडे ठेवा, मी वेगळा मार्ग स्वीकारतोय. पवार साहेबांचे जेवढे ज्येष्ठ मित्र होते, जे परंपरेने sharad pawar समर्थक होते, ते सगळ्यांना बिचाऱ्यांना कायम अपमानित केलं जायचं. एक मोठं उदाहरण सांगतो, दत्ता मेघे. मला पुढे काय झालं विचारू नका, पण त्यांना कशा प्रकारे अपमानित केलेलं हे दत्ता मेघेंनी स्वतः मला येऊन सांगितलेलं आहे. कारण का त्या गटात मी सर्वात छोटा होतो, पण सगळ्यांशी मिळून मिसळून वागायचो
शिवसेनेप्रमाणेच राहुल नार्वेकर यांनी निकाल देऊन राष्ट्रवादीचेही दोन गट केले, मात्र कोणालाही अपात्र ठरवलं नाही. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातील आमदार हे आपापल्या पदांवर कायम आहेत. मात्र sharad pawar यांच्या हातातून पक्ष गेलाय, चिन्ह गेलेलं आहे आणि म्हणूनच त्यांचा मानसपुत्र असलेल्या जितेंद्र आव्हाड यांना अतीव दुःख झालेलं आहे आणि ते प्रचंड आगपाखड करत आहेत. नुकतीच त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि अजितदादा पवार यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. अजितदादांवर त्यांनी अनेक आरोप देखील लावले आणि अजितदादांची अनेक गुपितं बाहेर काढण्याचा प्रयत्न देखील केला. आपण शरद पवारांचे किती एकनिष्ठ आहोत हे सांगण्याच्या ओघात अजितदादा किती वाईट आहेत हे सांगण्यावरच जितेंद्र आव्हाड यांनी जास्त भर दिला. बघूयात जितेंद्र आव्हाड आपल्या पत्रकार परिषदेमध्ये काय म्हणत आहेत.
होते ते काय मला माहित नाही. तुमच्या आणि दिलीप वळसे पाटलांचे किती सुमधुर संबंध होते ते काय मला माहित नाही. सत्तेच्या लालचेपोटी, खुर्चीपोटी तुम्ही सगळे एकत्र आलेत राहा, पण उगाच साहेबांना डचायला जाऊ नका. बात निकलेगी तो दूर तक जाएगी.
त्यांनी आता
परत एकदा सांगतो की बात निकलेगी तो दूर तक जाएगी.
त्यांनी आता थेट पवार साहेबांवरतीच टीका केली आहे. त्यांनी म्हणतात की मी अध्यक्ष झालो आता पोटात का दुखतंय, मी तुमच्या भावाच्या अं, पोटी जन्माला आलो.
अरे तुम्ही आद्य <coughs> आमच्याकडे पोटात दुखतंय. तुम्ही कायदेशीररित्या दोन हजार बावीस मध्ये निवडणूक लढवायला हवी होती. तुम्ही तर स्टेजवरनं पळून जायचे नेहमी. भाषणाची वेळ आली की तुम्ही नेमके बाथरूम मध्ये असायचे, कारण का तुम्हाला हिंदी बोलता येत नाही, तुम्हाला इंग्रजी बोलता येत नाही. हे तुमच्या लिमिटेशन्स MAHARASHTRA ला माहित नव्हते. आता आम्हाला सांगाव्या लागतील की जेव्हा जेव्हा दिल्लीमध्ये भाषण करायची वेळ यायची तेव्हा तुम्ही बाथरूम मध्ये असायचे का? जेव्हा जेव्हा शरद पवारांची पॉप्युलॅरिटी हिमालयावर असायची तेव्हा तुम्ही खालनं पिन मारून पंक्चर करून टाकायचे, राजीनामा द्यायचे, काहीतरी वेगळं विचित्र बोलायचे. एम एस सी बँक मध्ये तुम्ही केलेलं लोचे आलं शरद पवारांवरती, आणि मग तुम्ही राजीनामा दिला दुःख व्यक्त करत. हे कशाला नाटकं केलेली? जे काय चार वेळा उपमुख्यमंत्री पद मिळालं ते फक्त आणि फक्त साहेबांमुळे मिळालं. हे निदान उपकार तर मनात ठेवा, कृतज्ञता तर व्यक्त करा. इतका कृतज्ञ माणूस MAHARASHTRA च्या राजकारणात जन्मलेलाच नाहीये.
इतका कृतज्ञ, आणि परत त्याला रक्ताचं नातं जोडायचं. मी तुमच्या भावाचाच मुलगा होतो ना. अरे तू त्यांच्या भावाचा मुलगा होता म्हणूनच उपमुख्यमंत्री झालास, तू त्यांच्या भावाचा मुलगा होता म्हणूनच तुला सगळं माफ केलं. आमच्या सारख्या मागास जातीचा जितेंद्र आव्हाडने असं काय केलं असतं ना, आमच्या मागच्या भागावरती लाथ मारून आम्हाला हाकलून दिलं असतं. तेव्हा हे सगळं बोलायला पण मला वाईट वाटतं. एवढे वर्ष काम केलंय, पण एवढे वर्ष काम करून सुद्धा या माणसाला शरद पवारांची ओळख जर पटली नाही. काय ते बा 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 आणि मग का का का, अरे काय का का का, ते काल सांगितलं अमोल अमोल कोल्हेंना, का म्हणजे कारखानदार, का म्हणजे कापूस, सगळं का समजून सांगितलं. अहो तुम्ही पस्तीस वर्षाच्या तुमच्या राजकीय आयुष्यामध्ये तुमचा एक निर्णय सांगावा महाराष्ट्राला जो असा आवडला, तुमचं धोरण आवडलं आणि खूप महाराष्ट्राने त्याचा गौरव केला, असा एक निर्णय सांगा. एक निर्णय, अठ्ठेचाळीस तास देतो, एक निर्णय सांगा. फक्त तुम्हाला जमलं ते सुप्रमा, सुप्रमा अजित पवार. जसं आम्ही डॉक्टर जितेंद्र आव्हाड लावतो ना, तसं तुम्ही मागे लावा सुप्रमा अजित पवार. काय केलं सांगा महाराष्ट्रात? एक एक अर्थ नियोजन खात्यामध्ये तुम्ही एक अशी काहीतरी क्रांतिकारक निर्णय घेतलाय महाराष्ट्राचं अर्थकरण मजबूत करण्यासाठी, अशी योज-, एक योजना सांगा. ते तुमच्या भागामध्ये होणारा सीएसआरचा फंड हे कोण आणतं? तुम्ही आणता. हे सगळे इंडस्ट्रियलिस्ट जे शरद पवार साहेबांचे मित्र आहेत ते पाठवतात. आणि हो, तुम्ही ते सेल्फी काढता सांगितलं ना, अहो त्याला सुद्धा हिंमत आणि आपलेपणा लागतो. रस्त्यात उतरावं लागतं, लोकांशी बोलावं लागतं. सामान्य माणसाला हे धैर्य तुमच्या समोर येण्याचं होतच नाही. तो सामान्य माणूस आपलेपणाने ताईंच्या बाजूला उभा राहतो आणि फोटो काढून घेतो. हा तुमच्यातला तुसडेपणा आणि ताईंमधला आपलेपणा हा महाराष्ट्र सुव्यवस्थित ओळखून आहे. तुमची पातळी दिवसेंदिवस किती घसरत चालली हे त्याच्यावरनं समजतं. हा जो नाही झाला काकाचा, जो नाही झाला बहिणीचा, जो नाही झाला काकींचा, जी या माऊलीने तुम्हाला खायला घातलं, तो काय होणार महाराष्ट्राचा? उत्तर आम्हालाही देता येतात अजित पवार. फक्त साहेबांवर बोलणं टाळा, एवढं परत एकदा हात जोडून विनंती करतो. तुम्ही जेवढं थुंकतात तेवढं तुमच्याच तोंडावर पडतंय. अध्यक्ष झालात, काय निर्णय घेतला पक्षाच्या भल्यासाठी? जरा जाऊन झारखंडमध्ये तुमचे मंत्री आहेत ना कुठे कुठे, नागालँडमध्ये कुठे कुठे आहेत, जाऊन तिथे जाऊन एकदा त्यांना भेट घ्या आणि भाषण करा ना तिथं. हो, साहेबांनी युएनओ मध्ये भाषण केलं, युएनओ मध्ये.
ऍग्रिकल्चर कॉन्क्लेव्ह मध्ये कॉन्क्लेव्ह मध्ये भाषण केलंय, ते पण इंग्रजी दीड दीड तास. That is Sharad Pawar. Don't compare yourself with Sharad Pawar. You are not even a centimetre in front of Mister Sharad Pawar. Centimetre, मी फारच जास्त बोललो सेंटीमीटर मध्ये, अगदीच खाली न्यायचं मला पटलं नाही. तेव्हा ajit pawar आपल्या बोलण्याला मर्यादा ठेवा. बोलायला दिलं जातंय, आपल्याला तोंड नाही म्हणून वाटेल ते बरळू नका. महाराष्ट्राला आवडत नाहीये. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही फार लोकप्रिय होताय, तर दिवसेंदिवस तुमच्या लोकप्रियतेमध्ये घट होते. चौऱ्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याला तुम्ही असं टोचून बोलणार असेल तर ती महाराष्ट्राची संस्कृती नाही. आपल्या बापासमोर मानही उचल न उचलणारी पोरं आजही महाराष्ट्रात आहेत. आजही असे पुतणे आहेत की काकासमोर मानही उचलत नाही. तुम्ही तर तुमच्या काकाचं राजकीय आयुष्य बर्बाद करायला निघाले. आज खरं सांगा ना महाराष्ट्राला, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार हे नाव मिळाल्यानंतर तुम्ही कोर्टात जाऊन हे नाव रद्द करा याची मागणी नाही केली. म्हणजे तुम्हाला sharad pawar हे नावच महाराष्ट्राच्या राजकीय नशा नकाशावरनं उडवून लावायचंय. हे तुमच्या डोक्यातलं विष हे महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतोय. अहो जर तुम्हाला एवढंच प्रेम असतं ना, वंशावळी आणि माझं रक्त आणि तुमचं रक्त आणि मी भाऊ आणि तुम्ही भाऊ, तर मग हा पक्ष त्या भावा काकाच्या हातातनं काढला नसता आणि सांगितलं असतं मी तुमच्या भावाचा मुलगा आहे साहेब, हा पक्ष तुमच्याकडे ठेवा, निशाणी तुमच्याकडे ठेवा, मी वेगळा मार्ग स्वीकारतोय. आणि तुम्ही वेगळा पक्ष आणि वेगळी निशाणी घेतली असती. तुमच्याच बाप वडिलांच्या माननीय अनंतरावांच्या मोठ्या म्हणजे छोट्या साहेबांच्या छोट्या साहेबांचे मोठे भाऊ ना, किंवा तुमचं जे काय नातं असेल ते रक्तातच होतं ना. मग ह्या रक्तात विष टाकायला कोणी सांगितलं तुम्हाला? तर दरवेळेस महाराष्ट्रात जाऊन काहीतरी ते भावना भावनिक होतील वगैरे, काही भावनिक वगैरे होणार नाहीत ते. लढणारा माणूस कधीच भावनिक होत नसतो, तो लढेल. तो वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी पण लढेल आणि लढेल नाही जिंकेल.
बारामतीमधून देखील मला
सर, तुम्ही आता एक म्हणालात की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे गा हे पक्षाचं जे नाव आहे तुमच्या गटाला मिळाल्यानंतर ते रद्द करा अशी मागणी त्यांनी केली.
ते करतायत मागणी, तशी त्यांची तयारी सुरू आहे. म्हणजे साहेबांचं नाव राजकीय पटलावर राहताच कामा नये अशी जे योजना आखतात त्यांच्या मनात किती वर्षापासून हा द्वेष साचलेला असेल विचार करा. कोणामुळे उपमुख्यमंत्री झाले, कोणामुळे अर्थमंत्री झाले? अहो मी साधा प्रश्न विचारतो ना, एवढ्या चुका जितेंद्र आव्हाडने केल्या असत्या तर मला कोणी माफ केलं असतं का? अहो आम्ही साध्या सुध्या चुका करायचो तर तुम्ही असे कसे खेकसायचे आमच्या अंगावर? ए काय रे, आम्ही काय तुमचं घरचं घेऊन आणलेलं काय, खाल्लेलं काय तुमच्याकडे येऊन?
सुप्रिया सुळे यांच्यावर त्यांनी टीका केलेली आहे. ते म्हणतात की भाषण करून फक्त संसदपटू पुरस्कार
अहो, भाषण करायला माहिती लागते, भाषण करायला अभ्यास लागतो, मांडणी लागते. तुम्ही विरोधी बाकावरती येऊन भाषण करायचे, काय भाषण करायचे? तुमचा पीए लिहून द्यायचा आणि त्याच्यात पण विरोधी पक्षावरची जी महत्वाची टीका आहे ते तुम्ही बाजूला काढून टाकायचे. म्हणजे सत्ताधारी पक्षाचे, सत्ताधारी पक्षाचा अपोजिशन लीडर होतात तुम्ही. तुम्ही अपोजिशन पार्टीचे लीडर नव्हतात, सत्ताधाऱ्यांच्या टिपांवरती वागणारा अपोजिशन लीडर म्हणजे ajit pawar. त्यांनी दिलेली टीप ही तुम्ही बरोबर सकाळी मांडायचे आणि अपोजिशनचा चाललेला गाडा बरोबर वळवून टाकायचे. म्हणजे सत्ताधारी अडचणीत येणार नाही याची व्यूहरचना कोण करायचं? विरोधी पक्षनेते ajit pawar. काय सांगताय तुम्ही लोकांना? अहो, आम्ही साक्षीदार आहोत ना तुमच्या <coughs> तुमच्या प्रत्येक वर्तणुकीचे आम्ही साक्षीदार आहोत. जेव्हा डिसेंबरचं पहिलं अधिवेशन झालं दोन हजार बावीस मध्ये, तेव्हा मी एक सिडकोचं प्रकरण काढलं होतं ज्याच्यामुळे अख्खं सरकार अडचणीत आलं होतं. तुम्ही त्याच्यावर एक चकार शब्द काढला नाही तो, एक चकार शब्द. मला सांगितलं नाही ना आपण लावून धरूया, आणि तिथे आल्यावरती वेगळाच विषय काढला आणि आमचा विषय मागे पडून टाकला. तुम्ही कशा कशा सुपाऱ्या वाचवायच्या ते आम्हाला माहिती आहे ना. त्या सुपारीमध्ये एक असा इंचाचा खडा पण आम्ही घेतलेला नाही आणि म्हणून एवढ्या ताठ मानेने MAHARASHTRA समोर बोलतोय. तुम्ही द्या उत्तर याचं.
म्हणजे सरकारसाठीच अजित पवार.
सरकारसाठीच अजित पवारांनी आपल्या पदाचा वापर करून घेतला.
म्हणजे दत्तक पुत्र होते अजित पवार पण
दत्तक पुत्र काय, ते पुत्रापेक्षा मोठे होते. ते सांगतील ते खरं असं sharad pawar करायचे. आणि मला वाटतं हीच शरद पवारांच्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक आहे.
रुपाली चाकणकर यांनी पण टीका केलेली आहे की पंधरा वर्ष खासदारकी ही अजित पवार यांच्यामुळे मिळाली, आता खासदारकी जाऊ लागते याची भीती असल्या कारणामुळे भाऊनी.
असं आहे की लोकशाहीमध्ये कोणीही हारू शकतं, कोणीही जिंकू शकतं. लोकशाहीमध्ये या भारतामध्ये इंदिरा गांधी हरल्या आणि परत निवडून आल्या. लोकशाहीची बेरीजच ती आहे. म्हणून कोणाला अहम असू नये की माझ्यामुळे निवडून आला. तुम्ही एक्क्याण्णव साली कोणामुळे निवडून आलात? कोण होतात तुम्ही? सातत्याने शेवटची सभा बारामती मध्ये शरद पवारांना का घ्यावी लागायची आणि अजितला प्रचंड बहुमताने निवडून या आणा असं शेवटी त्यांना का सांगावं लागायचं?
सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये लोकसभा निवडणुकीच्या मैदानामध्ये अजित पवार यांच्या पत्नी उतरण्याची शक्यता आहे.
नाही, ते मला माहित नाही कोण होत.
त्यांच्या कामाचे रथ त्या बारामतीच्या मतदारसंघामध्ये.
नाही नाही मला मला माहित नाही त्याच्याबद्दल. निवडणूक कोणीही लढवावी, निवडणूक कोणी लढू नये किंवा लढावं, याच्याशी आम्हाला काय करायचंय? सुप्रियाताई लोकसभेच्या आमच्या उमेदवार असतील असतील.
आणि लोकशाहीमध्ये लोकांचा अधिकार आहे. तुम्ही मला दिलं नाही तर मग मी माझा तुमच्याशी संबंध तोडून टाकीन, हे ब्लॅकमेल करू नका ना, हे धंदे बंद करा. घाबरता काय? निवडणुकीला सामोरे जाताना सांगायचं की लोक हो तुम्ही निर्णय घ्या, तुम्हाला काय वाटेल ते वाटतं ते करा, पण मग मी परत येणार नाही बारामतीत आणि माझा आणि तुमचा संबंधच संपला. ते ब्लॅकमेल कशाला करायचं?
ते लोकांसमोर म्हणतात की बारामतीत मला एकटं का पाडण्याचा प्रयत्न.
मग बारामतीत तुम्हाला एकटं काय, तुम्हाला मराठा आंदोलनाच्या वेळेस बारामतीत येऊ दिलं नाही लोकांनी. हे लोक बाहेरच्यांना माहित नाही, आम्हाला माहिती आहे ना. तुमच्या पोस्टरला काळं फासलं, आम्हाला माहिती आहे ना. हे फक्त कोणी बोलत नाही, जितेंद्र आव्हाड बोलून दाखवतो. कारण माझं साहेबांवरती बापापेक्षा जास्त प्रेम. मला तुमच्याकडनंही काही मिळवायचं नाही आणि आज जाहीररित्या सांगतो, शरद पवारांकडनंही काही मिळवायचं नाही. आणि मला असं दिलं काय मोठं, पण माझं त्याच्यावरती, त्या पवार साहेबांवरती बापापेक्षा जास्त प्रेम.
तुम्ही असं म्हणतात की अजित पवार यांच्यामुळे अनेक लोक पक्ष सोडून गेली, याचा परिणाम कशा पद्धतीने झाला किंवा काही लोक गेलेली आपला संपर्क आहेत का तुमच्या?
असं आहे की अनेक लोक सोडून गेले. वाटेल ते बोलणं, वाटेल ते त्यांचा अपमान करणं. पवार साहेबांचे जेवढे ज्येष्ठ मित्र होते, जे परंपरेने sharad pawar समर्थक होते, ते सगळ्यांना बिचारांना कायम अपमानित केलं जायचं. एक मोठं उदाहरण सांगतो, दत्ता मेघे. मला पुढे काय झालं विचारू नका, पण त्यांना कशा प्रकारे अपमानित केलेलं ते दत्ता मेघेंनी स्वतः मला येऊन सांगितलेलं आहे. कारण का त्या गटात मी सर्वात छोटा होतो, पण सगळ्यांशी मिळून मिसळून वागायचो. आणि तुम्ही इतरांशी कसे वागायचे हे मी वेगळं सांगायला नको हो, कारण का तुम्ही माझ्याशी कसे वागायचे हे मला माहिती आहे ना. पहिल्याच सभेत तो ठाण्याचा पठ्ठ्या, काय तुम्हाला ठाण्याचं राजकारण माहित नव्हतं? तुम्ही डावखऱ्यांना किती शिव्या द्यायच्या माहित नाही लोकांना? तुमचं गणेश नायकांबद्दल काय मत होतं माहित नाही आम्हाला? सगळ्याचा नारळ माझ्यावरही फोडताना मी घाबरत नाही. मला पक्षामध्ये sharad pawar साहेबांनी ठेवलं, तुम्ही नाही ठेवलं. तुमच्यामुळे मी नाही पक्षात आलो, तुमच्यामुळे मी नाही आलो काँग्रेसमध्ये. आणि मी माझ्या कर्तृत्वावर इथपर्यंत पोहोचलो. मी तर रक्ताचा नातेवाईक पण नाही त्यांच्या, म्हणजे दूर दूरचा पण माझा संबंध नाही. मी तर मागासवर्गीय माणूस आहे. पण शरद पवारांचा हाच करिश्मा आहे की आमच्यासारख्या तरुण पोरांना ज्यांचा वारसा हमालीतनं येतो त्यांना इथपर्यंत आणून बसवलं. तुमचा वारसा तर साखर कारखाना, दूध महासंघ, पुणे जिल्हा बँक, maharashtra सहकारी बँक, सगळ्या बँका, सगळं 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 तुमच्या हातात.
तुम्ही म्हटलं की खासदार किंवा ना अनेक वाद किंवा हे होते, त्यामुळे प्रफुल्ल पटेल यांचं नाव केलं. नेमकी काय माहिती आहे किंवा कुठेतरी
नाही नाही मला माहिती म्हणजे ते त्यांना विचारा ना की कोणाकोणा, मी तर सांगितलं ना कोणाकोणाला खासदारकी हवी होती आणि हा वादावर पडदा टाकावा पुढचं बघू म्हणून अजित पवारांनी हा निर्णय घेतला. त्या अजित पवारांना कळलं असेल की ती खिलची कुठे काटेरी आहे आणि शेवटी भाईच लागला सगळ्यांना, म्हणजे प्रफुल्लभाई.
प्रफुल्लभाईंनी काल आपल्याला मिठी मारली, काय
हे बघा, माझ्या आणि प्रफुल्लभाईंचे अतिशय चांगले संबंध होते आणि मी असा माणूस आहे की एकदा मी ठरवलं बोलायचं नाही तर मी उभ्या आयुष्यात बोलायला जाणार नाही. प्रफुल्लभाईंच्या म्हणजे अतिशय चांगले संबंध. याच प्रफुल्लभाईंचा आणि अजित पवारांचं किती वाकडं होतं मला विचारा, किती चिडायचे ते साहेबांना, साहेबांवर प्रफुल्लभाईंना जवळ करतात म्हणून मला विचारा. पण तरी सुद्धा सांगतो, माझ्या आणि प्रफुल्लभाईंचे अतिशय चांगले संबंध होते, पण ते जोपर्यंत साहेबांबरोबर होते तोपर्यंत. एकदा साहेबांच्या तुम्ही वाईटात गेलात, भलेही साहेब तुमच्याशी किती चांगले असो, तुम्ही एकत्र जेवायलाही जाल, एकत्र दोघं तुम्ही खाजगी ह्याच्यातही बसाल, पण जितेंद्र आव्हाड कधीच तुमच्याकडे येणार नाही, कधीच नाही. ते जे म्हणाले ना आपलाच माणूस आहे, मी तुमचा माणूस होतो पण तुम्ही आमचे नव्हते, हे आम्हाला वाईट वाटतं.
अजित पवार असं म्हणाले की माझ्या कुटुंबातील सोडून इतर सगळे मला विरोध करतील, मात्र जनता माझ्यासोबत आहे.
ते लवकरच maharashtra दाखवून दिलो, लवकरच दाखवून दिलो. अशी गद्दारी आणि म्हाताऱ्या माणसाला त्रास देणारा माणूस, असा गद्दार, ह्याला maharashtra विसरणार नाही. सूर्याजी पिसाळाला आजही इतिहासात माफी दिली जात नाही.
आव्हाड साहेब, आपण पाहतो की, विधानसभा अध्यक्षांनी निकाल विधानसभा अध्यक्षांनी निकाल द्यायला आहे, सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण जाईल आणि या निर्णयाला आव्हान दिलं जाईल.
अहो, एवढी बाईट चालणार नाही.
मात्र पुढच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये निकाल येण्याची शक्यता फार धूसर आहे. अशा वेळी लोकसभा निवडणुकीच्या जर घोषणा झाल्या तर त्याच चिन्हावरती आहे त्या परिस्थितीमध्ये जनतेच्या मध्ये जावं लागेल. कशा पद्धतीने लढाई असेल?
जरा थोडा वेळ थांबा, मी आधीच सांगितलं ना, सोमवारी मंगळवारी लावली याची. बघूया सर्वोच्च न्यायालय काय निकाल देतो. आशा पल्लवीत झाल्यात आमच्या. कालचा जो बॉन्डचा निकाल आलेला आहे तो बॉन्डनी बँड वाजलाय आणि त्या बँड वाजवल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाची दिशा स्पष्ट दिसते की लोकशाही वाचलीच पाहिजे या देशातली. आणि जो लोकशाही वाचवायची असेल तर maharashtraतला तिढा हा लोकशाही मार्गानेच सोडवला गेला पाहिजे. हाच निर्णय अपेक्षित आहे लोकशाही उच्च सर्वोच्च न्यायालयात.
जरांगे पाटील
भाऊ एवढी लागणार नाही.
काल DEVENDra FADANVIS असं शरद पवारांच्या बाबतीत बोलले की अजित पवारांना कधीच एक नंबर होऊ द्यायचा.
तर बस आता मी खूप बोललो, मला आला का.
आव्हाड साहेब, शेवटचा एक
मित्रांनो, तुम्ही कोणाच्या बाजूने आहात, अजितदादांच्या की शरद पवारांच्या? या दोघांपैकी कोणाची भूमिका तुम्हाला जास्त पटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच जितेंद्र आव्हाड यांनी ajit pawar यांच्यावर जी टीका केली आहे त्यावर तुमचं काय मत आहे हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या maha prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. maha prapanch म्हणजे मत मांडण्यासाठीचा तुमचा हक्काचा मंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.